हाय का?
बिया.
जावा या गाठ घेऊन मस्त पैकी.
खाली या की उतरून.
हा, आलो गाडी लावून आलो, गाडी वळवून धर,
दार लावा की.
बिया. चल इकडच्या साईडने चला.
गाडी वळून आलो.
हा.
तुले कोण आहे?
झाली लाव.
आली बाई.
आजी हसले किती, हसले किती.
आजी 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 आहे ना बाई. हा आजी.
कशी गेली आजीकडे लगेच.
तुमची मम्मी नाही आली का?
नाही आली. काय दुखतंय?
काय नाही, हातपाय हातपाय दुखतात बाबा.
काय दुखतंय तुमचं? कस काय?
काय नाही आता दुखते रे बा.
हम्म? दवाखान्यात जायचं.
बस
हाय हाय,
बस खाली.
काय की
बसा बसा.
दुखते हो बाबा. बस
बसला आता.
बस बा. कृष्णा नाही आल्या का?
कृष्णाला घरीच ठेवलंय, काल रात्री जिंतीला आलत.
हा
पप्पा कुठे गेला?
बस बा तू.
हाय.
हे तिकडे गेले गावात दळण आणायला.
गावात?
हा आपल्या गावात, आपल्या गावात दळण आणायला गेले तर.
आम्ही गावात नाही चाललो.
बस इथे बस बा.
बरं आहे का सासूबाई?
काय नाही जावई बा.
बरं आहे का?
आलं जावई बाप
बरं आहे.
लय आजारी होता म्हणलं चला सासूबाईला बघून यावं.
दुखते आता. हा नाही आजारी नाही, दुखते आता.
काय दुखत आहे?
हात पाय दुखतात, ताप येते. काही सलाईन घेतली दोन तीन चार खेप सरकारी दवाखान्यात.
चला घेऊन आले का?
परवा दिवशी घेतली अजून ते आपल्या सरकारी दवाखान्यात.
कुठे घेतली?
ते आपल्या ओळखीचे आहे ना, तुमच्या ओळखीचे आहे ते.
जीवला
राठोड राठोड.
आपल्या आपल्या सागरच्या ओळखीचे आहे ते.
होय, बर
हा
गावात दळण आणायला.
बर बर बर. राठोड.
राठोड गावात आहे, दळण आणायला गेले ना.
बर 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 बर.
कधी आले तुम्ही?
आता मग अशीच आलोय.
हा
हम्म.
तब्येत नाही बरी असते, दुखतच राहायचे आता.
हा नाही, आता काय उतरत्या वयाला काय होणार, दुखणारच थोडं थोडं थोडं.
हा.
ए खायला आणखी ते सासूबाई केळी आणखी जा की आणली तर
कोण कोण आला?
मानव झालं.
समोर जरा केळी आणा.
कोण कोण आला?
आम्ही दोघं.
हा.
हम्म.
बॅग केळी.
खेळा आणले का?
हा.
कशी फुटली पुली.
अरे ते हे कुठे आहे? पैसे बाहेर पैसे कुठे
हे सांगितलं मला माझ्या आता
कोणी
त्या मामींनी सांगितलं, फोन
काय सांगितलं?
मामीने सांगितलं
लावला होता ना.
पैसे कुठे आहेत बरं?
पूजा येणार आहे
बाकीचे आमरेस्ट मधला.
आत्ता सांगितलं मला.
किती?
काय सांगितलं?
आम्ही दुपारून येतो इकडे.
सकाळ जवळ ठेवा आपलं.
पैसे कशाला पाहिजे राहू द्या.
अहो दवाखान्याला दुखाय बिकायला लागल्या
राहू दे, दवाखान्यात दुखायला लागल्यावर जा.
आम्ही सरकारी दवाखान्यात जातो ना.
असते खर्चाला नातू देते
जागी असू दे, दुखते पण.
चहा करू का पूजा?
नाही, चहा लय पिली.
चहा नको आता.
गुंडजाला आजीपाशी गेलो होतो, आजीपासून आलो.
हा
ते आजी पण आजारी.
आता चाल.
आजी बी आजारी आहे का? आजीचं काय दुखतं का?
काय आता तिचं वय झालं तरी ती तुमच्यापेक्षा लय मोठी, 90 वयाची ती.
हा हा
तुमचं तर असेल आता 55 60 60च असेल.
आता उतार वय झाला, दुखतच राहते.
उतार वय ना, त्यामुळं दुखतच असं.
मी तरी बी तुम्हाला हे करत नाही, त्रास देत नाही बरं. सरकारी दवाखान्यात जातो, जाऊ दे. आपल्या ओळखीचे सगळे डॉक्टर लोक सगळे ओळखीचे झाले.
होय
सलाईन ते देतात मला, सगळे ओळखीचे आहे.
होय
आपलेच आहे ते, ते सागरच्या ओळखीचे आहे.
होय
ते चिठ्ठी लिहितात ते तुम्हाला पाहतात म्हणे, म्हातारा पाहतो म्हणे आम्ही.
होय.
हा तुमचंच नाव सांगतो.
माझं नाव सांगायचं.
तुम्ही कोण, तुमचा नंबर दिला मला,
बरं बरं. हा नंबर घे की माझा.
लिहून दे.
तुमचा नंबर दिला मग मी हे करीन. सागरच्या ओळखीचे आहे ना ते,
अरे माझा नंबर कसं लिहून द्यावा?
ते डॉक्टर लोक
गाडीत पेन आणि वही असेल की,
आता काय नाही पण लिहून द्या.
डॉक्टरीन चांगली आहे,
पेन आणि वही असेल की गाडीत,
हा.
आहे का
हा.
त्याच्यावर द्या मग.
वय पेन होते की, वय पेन होते का
डॉक्टरीन चांगली आहे.
हो.
नाही हेल्पर एक दुधाचा नाही.
चहा पिऊनच आलो, ही तर चहा पित नाहीत.
आजी चल आतमध्ये आपण जाऊ.
नाही ते
बघू आतमध्ये खायला.
दर जा दर आतलं शूटिंग घेऊन ये. कुठं गळ आहे दाखव.
दाखव बोल. जा आत, आत जा, आत
एवढ्या जा.
आज जा.
आत.
आता देव घर आहे, देव घर.
जा पिवड्या.
किती छान झाली. त्या रांगोळी काढली आजीने.
पुढं दाबायचं असतं, पुढं पुढं.
या पिऊ, चल.
आता नाही आल्या का
पिऊ कशी बॅटरी दाबते ग. इथं भांडे आहेत ठेवलेली, इथं पण आहेत भरणे आहेत ह्याच्या आतमध्ये. म्हणजे काय म्हणतात ह्याला, मिठीची ठेवतात ना.
तुमचा नंबर?
इथं कॅलेंडर आहे इथं.
माझा
हे पिहू, पिहू कशी खेळते. दाबायची नाही, दाबायची नसते बॅटरी.
आता आम्ही जाणार आहे बारामतीला. आणि पप्पा आणि मम्मी गेलेत. ओम रडतोय कालचं. ए काय करते ग? चल आपण बाहेर जाऊ. इथं आजी झोपते तिथं खाली कांद्याची.
हा.
आजी आम्ही आलो.
या हळूहळू.
ये हळूहळू.
तर चूल आहे, आजी इथं स्वयंपाक
दोघांचं
हा.
बनवते.
दोन्ही बी त्यांचंच आहे ते, दोन्ही बी नंबर दोन दिले त्यांनी.
हम्म.
नंबर नको दाखवायचे.
नाही.
का फोन येते लय. दोन्ही पण त्यांचंच आहे.
पिहू.
ते म्हणते ओळखतो आम्ही,
होय.
आम्ही ओळखतो म्हणे तुमच्या जावायले.
हम्म हम्म. होय.
ते चिट्टे काढतात ते.
हा हा हा.
नका गप्पच पिवड्या, आजी पप्पांचा नंबर दिलाय.
एवढ्या गप्पा.
डोळ्यावर दाबायचं नसतात. तुला बॅटरी आली ती भारी वाटते.
काय काय हा
नाही
कुठे गेलता
जरा काय
खाल्लंय तिने.
सकाळपासून?
कुठे नाही, इथे बसतो आम्ही दवाई वाजते बाहेर शासनावर बसतो
कशाला?
तिकडं
आम्ही. तिकडे बसतो आता काय करा, तिकडे बसायचं आणि बस या तुम्ही इथं.
तिकडं रेल्वे आहे की.
हा
माहिती की मला मगाशीच गेले आले.
शासनावर
हम्म हम्म हम्म.
तर झाडाखाली बसायचं.
ही रेल्वे बघती, इथं नाही दिसत बाळा रेल्वे.
तिकडे बस ना भाऊ, खाली बस ना.
आपण जावा रेल्वेत बसून.
मम्मी नाही आली तुझी?
मम्मी नाही तिथं जायचं.
हा
हम्म.
जिंतीला मम्मी त्यांची. तू बाळा गप की अगं. का बॅटरी घेते आणि डोळ्या मारते.
येडवण करते.
आजी कुठं आहे?
आजी कुठे आहे?
बॅटरी डोळ्या मारायची नसते.
नाही ऐकतच नाही.
बस तुम्ही खाली
भारी नाही.
हम्म. चला जायचं का मग?
जायचं.
हा, बारामतीला जायचंय आता.
हा, बारामतीला जायचंय.
हा का?
बारामतीला जायचंय.
कुठे?
नको नका देऊ, नका देऊ.
एवढ्या ग बस, आजीला जाऊ का म्हण.
जाऊ का मग, जाऊ का? जायचंय का, यायचं का नाही तुला? काय
फोन मागते.
मग बारामती जायचं का?
काय दिसन ती माग ती.
हा
बारामती जायचं.
हो, बारामतीला.
हा, काल आलोय. कृष्णा घरीच आहे.
हा हा का?
कृष्णा घरी ते सारखाच फोन करतोय.
जिंतीला होतो,
हा
इचू काट्याचं ब्या वाटत नाही का?
पालखीच्या पाया पडायला आलता.
हा.
इचू काट्याचं ब्या वाटत नाही का सासूबाई?
नाही नाही, भेव नाही वाटत. <laughs> भेव नाही वाटत.
हा, दरवाजाला आपला पडदा लावून.
<laughs> आहे ना पत्र्याचं.
आत आहे की पत्र्याचं दार केलं.
काय रे गोत्या? आला आला. चला, वर्ग मित्र भेटला, आलो त्याला भेटून तरी.
या जावा, राहू दे की तुमच्या पशी.
चला चला चला.